राज्यात मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज, 14,507 कर्मचारी नियुक्त. मतदान केंद्रावरती पोलिसांचा कडक बंदोबस्त. मुंबईतील मतमोजणीसाठी प्रशासनाची तयारी पूर्ण, दुपारी 3 पर्यंत निकाल लागण्याची शक्यता. भाजपला एक्झिट पोलपेक्षा मोठं यश मिळेल तर ठाकरे 2 अंकी आकडा सुद्धा पार करू शकणार नाहीत, प्रवीण दरेकरांचा दावा. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा आज 10वा स्मृतिदिन. पंकजा आणि प्रीतम मुंडे गोपीनाथ गडावर नतमस्तक होणार. पंकजा मुंडे कार्यकर्त्यांशी ऑनलाईन संवाद साधणार. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात उद्या मतमोजणी. जिल्ह्यात आज प्रशासनाकडून मतमोजणीची रंगीत तालीम. जम्बो ब्लॉक अखेर संपुष्टात. फलाट क्रमांक 10 आणि 11 वरून 24 डब्यांच्या रेल्वे गाड्या धावणार. मध्य रेल्वेवरील जम्बो ब्लॉकचा बेस्टला फायदा. 2 दिवसात बेस्ट उपक्रमाला मिळालं 5 कोटींहून अधिक उत्पन्न. 2 दिवसांपासून केरळमध्ये मान्सूनचा मुक्काम. येत्या 2 ते 3 दिवसात मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार. राज्यात जून ते सप्टेंबर दरम्यान सरासरीच्या 99% पाऊस पडण्याची शक्यता. पुण्यामध्ये 100% पावसाचा अंदाज. मुंबईतील धरणांमध्ये अवघा 8% पाणीसाठा, आता राखीव साठ्यावरती भिस्त. उरण तालुक्यातील 17 ग्रामपंचायतींनी थकवलं पाणी बिल. 59 कोटी 30 लाख रुपये थकीत. करवसुलीसाठी वारंवार नोटिसा. पावसासाठी छत्रपती संभाजीनगर पालिका प्रशासन तयार. हर्सुल गावात मॉकड्रिल. कोथिंबीर जुडी 50 पार. पालेभाज्यांचे दर महिन्याभरात तेजीत राहणार. बुलढाण्यातील बाजारात सोयाबीनची आवक घटली. कवडीमोल भावामुळे शेतकरी संतप्त. छत्रपती संभाजीनगर जालना मार्गावर बस आणि ट्रॅक्टरची जोरदार धडक. अपघातात एक जण जागीच ठार तर 16 मजूर गंभीर जखमी. छत्रपती संभाजीनगरात मशागतीच्या कामांना वेग. पावसाळ्यापूर्वी पेरणीच्या कामांची शेतकऱ्यांची लगबग. उल्हासनगरात अनधिकृत होर्डिंग लावणाऱ्यांवर कारवाईचा बडगा. परवानगी नसणाऱ्यांवरती गुन्हे दाखल. पालिका ॲक्टिव्ह मोडवर. छत्रपती संभाजीनगरातील गर्भपात रॅकेट प्रकरण. आणखी एका महिला डॉक्टरला पोलिसांनी ठोकल्या बेड्या.